तो याच्यावर नाव टाका
ऑब्झर्वेशन हे लय
एवढ्या
मी याच्यावर
चांगलं.
गांडूच आहेस काय?
टाकले. माझ्याकडे पेन आहे.
सासूला राग येतो आधीच आणि काय असलं दलिंद्र आहे तुला अक्कल आहे का जरा? गुडघ्यात नाही जरा.
ए ई देवड्याला मेहुणा आला, मेहुणा आला.
काय का थोबाड देऊ नको.
इथं रंगाचे टिपके देतोय आम्ही.
ए देवा, मला झोपाय पाहिजे होतं, थोडस काम करायचंय.
रंगाचे टिपकं देतोय तिथं रंग करायचं करायला.
इकडे आओ.
स्वतःची पर्या फेकून दिला.
अहो या हो, वलन घ्या, चाल खाली व.
कधी? चालत नव्हते, मग काय करायचं?
काल गेचपी आरवेल दिले होय तुझे? नाही, आरवेल घेतले तुझे फेकलेले. अरे गारू
जाऊ दे, त्याची शाळेत नव्हती त्याच्या. इथं टिंब देते आधी.
गावाच तारीख किती आहे ग?
इथं लाल.
आज किती? 9.
नाही.
बरं, तुझ्या केच पेन असे टिपकं दे की मग त्याला कोणचं द्यायचं कलर.
मी लाडवाला देणार आहे.
काय रे?
नाही, सगळे कलर द्यायचे. परत तू बी टिपकं दे तुझ्या पेननी. काय ती केच पेन.
ही ही दात तर बघा.
साडीत फेस तसाच होता माझ्या, तशीच टाकली मी.
दात त्याला काय होते, चालतंय.
हा, नुसतं बुचकाळ. काल लय पाणी धुयाला बसली आणि पाणीच गेलं.
अर, असा गोळ झालाय व्हय.
असं विषय.
तरीच म्हणलं असं का झालं.
फेसासारखंच टाकली आता.
तरी म्हणलं माधवीने पाणी वळस्तवर कसं काय टाकलंय, जरा फेस निघतोय.
तुझं लिहायला लागले का हो का असं पण
ठेव इथं, ठेव.
ठेव इथं, ठेव ठेव.
गावाहून गावाहून परकरच तेवढा परकरच नाही मला.
पिवळा झाला की लिया.
एकच आहे परकर. नाडीच नाही एका परकर.
जाऊ दे असं.
फाटलाय मरणा मातीचा, ती बी नाही घालता इथपर्यंत फाटलाय ते.
हे काय आधी
<laughs>
आधी
शिलाई मशीनवर टिप मारून आणायची. घाल बाई, नाकात बोट घाल. हा घाल, हा घाल नाकात बोट. हा
आधी आधी जा रे घरात, आधी घरात जा ना.
चालू दे तुझं. हा काय हसते गाढवाने.
ऐक ना, आधी तिथं आपण तिथं ती तेलाची बाटली ठेवली का नाही? तिथं ड्रॉइंग बुक आहे, ती ती घेऊन ये.
एवढंच हे पडलंय.
जा ना दे. थांब, मी देते रंग.
काय नाही ते.
काय करते?
एकानं टाकली की सगळं टाकलं, बोला ना कोण येणार आहे.
पिवळा झाला पिवळा.
कसं कानात येऊन विचारते आधी.
काय म्हणते?
1 3 4
नव्हती बाई.
साबळ
5 6 7 8 9 10 8 5 6 8 9
पोरगी या चित्राशिवाय दुसरं चित्रच काढत नाही.
खाली दे की.
8
रॅम्बो.
थांब ना, द्यायला येऊ दे.
8 8 8 8 8 8.
मला काहीच कळना कसं द्यायचं कसं द्यायचं.
31, 32, 33, 34, 35, 31, 32,
मला 7 रेषा काढायच्या तर 8 काढलं ते रेषा, याच्यामुळे मला कळा नाही.
अयो.
33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40,
जाऊ आयलाइनर कसला लावलाय ग?
असा लावलाय.
41,
रेनबोला आहे का नाही
हा.
42, 43,
मामे? रेनबोला 7 कलर
कसं काय
44,
असतात,
लावलंय काय माहिती बाई,
45,
लाल, ऑरेंज, हे ग्रीन.
आपल्याला पण नाही येत.
47, 48,
मी लावलाय.
मोकार हवा करायची.
49, 71, 72, 73, 74, 75, 71, 72, 73, 74, 75, 76,
तिकडचं दाखव.
तुला लावायचं का? नको बाई, कसलं दिसल ते.
77, 78, 79, 80.
असं. चिनी माकाव, चिनी माकाव,
पोरगी आहे बाहेर.
चिनी माकाव.
जांभळा.
आद्या, आद्याला म्हणलं ना तुला काय येतं?
ते मग तुम्हाला
हा.
टायर फिरवत होता.
गाणं येत.
म्हणलं आद्या तुला काय येतं? टायर फिरवा येतं का?
घरात ना जाऊन
नाही येत.
इड काढते मग विषय काय? हसरे आद्याला हसायला जाऊ.
आधी आधी शेवटला हक आद्या
शिर्डी आली,
माझं तोंड मध्ये घेऊ नको, तुला मारेन मी
तिथं शेवटला रंग नको देऊ हा?
शिर्डी आली व.
इमानदारी तर.
ही आमची सासूबाई आहे बरं का.
तिथं शेवटला रंग नको देऊ का? तिथं नाही
असू द्या, ध्यान असू द्या.
माझं सात आलं.
याला बी चमकी.
1, 2, 3, 4, 5,
आधी हा दगडाला पेन्सिलचा कलर.
ए माझं सात आलं. सात.
ऐका
आमटीन भात कोणी केलाय? आम्हाला आणखी थोडा
मी काय काढतो?
आमटीन भात. त्या मम्मीने केला बाई.
ऐका ऐका, दगडाला पेन्सिल.
हे गप्पा की हाय का डोकं बिकं काय?
काय केलं तुम्ही?
झोपलंय किती नाही ना घरात.
माझ्याकडे बी असलाय.
अय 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 आरू,
अय पोरे, मामा झोपलाय, नाईटला जायचंय, मारल.
हे ह्याला बसवू नको.
असं करायचं,
ना किती काळ पडले.
मी म्हणते कोणाला असं का?
असं करायचं,
अरे ना उचलू उचलू भेकीन.
हे ऐकतंय?
हो घरी.
हे ऐका बोलताना काय दगडाला पेन्सिलचा
असं करायचं, असं करायचं.
असली हवा करतो ना, चालण्याची स्टाईल बिल लय डेंजर आहे त्याची.
कलर द्या. काय
काल तो आला आणि काल मी इथं नव्हते.
कोण?
तो माझा मित्र.
हा.
अगं देवा देवा,
आणि तुम्हाला फोन करून सांगा तर तुम्ही कसं काय ओळखला असता?
हा.
तुम्हाला म्हणलं तू असाल तर मी भेटतो बाबा, तसं नाही भेटत म्हणलं.
हम्म.
काय कुठे दिलं?
आज आहे घरी? आज तुम्ही आहे का घरी?
ते टिपक त्यांना कळलं कोणता रंग द्यायचा
का जाणार आहे कामाला?
अयो, आज लय काम आहे काय,
कोणता नाही.
मी लालवाला देणार आहे.
मला जावंच लागल. वाटलंच तर उद्या राहायला. आज आहे ना काम करून देऊन.
आणि ऐका, हे ऐका, पक्षाला मी देते कलर देऊन.
नेमकं लग्न जवळ आले, माझ्या मागे धावपळ चालू.
मग लग्नाच्या अगोदर करून द्या बरं का पण.
पक्षाला कोणी कलर देऊ नका, मी नाही देते.
त्याच्यामुळे माझी धावपळ जास्त आहे. इकडं तिकडं तिकडे इकडे. काय करतात अभ्यास हे?
ट्राय कर, ट्राय
हा जरा नीट करा.
पुढे आपण बी करायचं का त्यांना पेपर घेऊन
यांचे सुट्टे बिट्टे लागलेत का काय काय कळा नाही आहे ना.
अहो, सुट्ट्या लागेल तसं त्यांना जास्त अभ्यास करू वाटतो.
त्यांचे व्हिडिओ काढता का? माझा आवाज परत घेऊ नका, आता सांगते.
तुमचा पहिला आलाय.
<laughs> ताय अ ताय घेऊन झाला.
सगळे माणसं घेऊन राहतात.
<laughs> आई हसतेच गोडवानी
मी बी करते परत ड्रॉइंग. तुला करायची का ड्रॉइंग?
होय.
हा.
यार.
धर.
त्या आद्याकडे
ह्याच्यावर तू कर.
बया तुझ्याच मनासारखं होईल.
पर तुझं पेन दे.
सेम सेम कलर झालाय थोडा थोडा.
पेन दे ना.
Same same colour.
आरू आज पण साडी घालणार का ग?
हा, मी सगळी संध्याकाळ.
होया आरू.
मामे मामे.
हा असं करू नको. आमच्या आद्याला असून का असं करा येत नाही. आद्या कर रे.
अयो हवा करतोय त्याने.
तर तिला येते बघ, तर हिला येते, तुला येते.
मला बी येतो.
बघ सगळ्यांना येतं.
पर तू कस डोळा मारायचा.
बाबा किती आळ ती मोठी बाई.
ए तसं आहे नीट.
अयो तिला नाही येत, तिला नाही येत.
नीट.
तुला नाही येत. आद्याला आमच्या येत नाही.
आद्यालाच नाही येत, सगळ्यांना येत.
आद्या सगळ्यांना येतो, तूच मागास आहे राव, पुरीला नाही येत.
आद्या आद्या सगळ्यातच माग आहे.
इकडं बघ. हो, मला बी येत.
बघ.
तू तर लय हुशार आहे अग.
आणि असं बी येत.
हा कसा अगं?
हा. ती तर सगळ्यातच हुशार.
बघ आद्याला विचारा आमच्या. आद्या तुला येतो का मारा?
अयो.
नाही येत.
आद्या तू मारला.
अरे धर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
खडूनी करू का?
हे आरू जरा आवाज कमी कर.
खडूनी करू.
कर कशाने बी.
मी
ए, मला जाऊ दे ग.
जा.
मला जाऊ दे.
ही लय कालवा करायला लागले ते पोरं.
थांब ना.
मी खडूनी करणार आहे, खडू. तुझा पेज बघ.
कुणाचं? माझा संपला ना, किती वेळ सांग.
खडू आहे पहिले माझ्याकडे आहे की हो खडू.
चाललंय की. तुमचं झालं का?
नाही अजून टाकायची डाळ शिजायला.
काय?
ग्रीनला ग्रीन.
आता करते हळूहळू.
पुरांनी हात लावायचं हा.
या बाया गावा यायच्या पार 6 वाजता तर मग कवा
मग का.
बारी बारी
करा.
तुम्ही करणार?
बारी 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 बारी
हा मग कोण करायचं मग? या 5 5:30 6ला येतात ना, त्याच्यामुळं का व्हायचं तर आपलं हळूहळू करायचं.
हा 6 वाजता त्यांना.
माझं कसलं
आज काय पाणी नाही काय नाही.
हा
वाटोळं झालं,
आणि हे काय करू देत नाही
वाटोळं झालं.
त्याचा लय डेंजर खातात.
गुरु.
हिरवं कुठं माझं पेपर.
बरे 8 वाजता.
ए चॉकलेट कुठे? चॉकलेटी हाय हाय चॉकलेट
बाई कालवा काय करू नका.
हे राहिलं
यार कालवा कर.
थोडासा करा, लय करू नका. लय जोरात अभ्यास चाललाय.
माझी चॉकलेट.
जसं जसं सुट्ट्या पडेल तसं ह्यांना अभ्यास करायला पावर येते आहे का नाही?
आई माझा खडू राहिला.
मांड.
आहे का नाही आद्या?
मांड.
ए द्या डान्स करून दाखव, चल व्हिडिओ काढू आपण तुझा. चल कसा नाच.
चांगलं दाख.
डिंचिंग डिचिंग डिंचिंग डिचिंग डिंचिंग डिचिंग डिंचिंग डिचिंग. गाणं लावायचं होय.
परे आडवा करायचा रे
आता गाणं कसं काय लावा आद्या, काय कळ नाही.
हे बघ मी
फोटो मध्ये.
असंच डान्स करून दाखव की. मोये मोये कसं करतो तू? कसा नाचतो? अरे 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 अरे, चुलीला पाय द्यायचा नाही.
ओय!
हो खो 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 ग, ह्याला पकड. पप्पालाच नाव सांगेल.
हे आपलं आपले कुठले पण काढत आहे.
चूल मोडतेली पोरांवर लक्ष ठेवू दे दे. अहो देवाने पाय देऊन गेलाय. अय झाला अभ्यास? मग काय केलं त्याचं?
परे काय करते मलाच कळणार.
हो अहो फॅन आहे ना गरम झालाय, त्यामुळं बंद पडलाय. जरा थंड होऊ द्या.
थंड झालं चालतो ना?
त्याची मोटर गरम होती.
म्हणजे काय?
अरे ते असतं रे बाबा. ए दुसरं चित्र काढा रे, किती बोरिंग चित्र काढता. रोज रोज बघून बघून बोर होत. तेच काढायचं, तेच स्केच कर. असं ते हे नाही का, काय म्हणतात त्याला,
ते छत्री बित्री तसं काढू का?
असं गोल असतं मिकी माऊस.
मी छत्री काढते मला.
हा,
मिकी माऊस असं काहीतरी काढा रे. असं छान गणपती काढा, मस्त काढा.
मिकी माऊस ही उद्या.
काय तुम्ही रोज.
मग ही असंच काढायचं ना टीचर?
हे बघ तुझा आवाज.
हळू बोल ग जरा. मामा झोपलेला आहे. मामा बाहेर आला का नाही लय मारत असतंय बघ.
पास करायचं नाही तर छत्री कशी
लय मारत असतंय मामा. नाईटला जाणार आहे मामा. एक एकाला बसू सुद्धा देत नसतंय बघ.
बर.
बर नाही, धोपटत असते.
ओके असती.
हा काय आद्या पुरीनवाणी टिक्क लावतोय गालाला आणि बिलाला. काय लागा तुला पटतंय?
दीदीने लावला. मी ना लावला.
नुसते हवाच करतो गाड्या तू.
आम्हाला इकडून अशी काठी
मी ना लावला.
या आद्याची ड्रॉइंग बघा जरा सगळ्यांनी.
इकडे अरे इकडे इकडे
जाऊ दे आद्या, तू हेच काढ, तू तुझ्या मानाने बरोबर आहे.
कळलं. आणि इथं फुलं बिलं काढायची.
दुसरा अजून मिकी माऊस काढतो.
हा,
हम्म?
माझं बघू. ए दीदी, हिच्याकडे बघ की.
तुला काय करायचं? तिला नापास नाही तर पास करायचं.
गाण्याच्या भेंड्या खेळायच्या का तुमच्यामध्ये?
हा,
दार लावा.
मी लावते. ए, चल गाण्याच्या भेंडा कोणा कोणाला येतात बाबा?
गोल करून बसायचे.
मला नाही येत.
बॅग सगळ्या साईडला ठेवा.
बॅक साईडला का?
हा बॅग सगळ्या.
ए परे परे
हा, माझा रेम्बो कसला भारी आहे.
हळूच हळूच हळूच. थांब.
ए परे, तुझी बॅग तिकडे ठेव.
तुझ्या माझं लय भारी.
इथं साफ कर. परे
तुझ्यावर माझं छान.
काय? हा मस्त आहे.
ए परे, तिकडे ठेव तुझी बॅग, मी इकडे ठेवते.
अरे बॉटल पडली.
मस्त आहे.
बरं तिकडे
छान.
नाही.
चप्पल.
मग माझं किती जाऊ दे आपल्याला.
लय मोठी वाटते का हो पण?
थोडीशी मोठी. 16 नंबर वरून आणली.
अहो, मागवली.
ऑनलाईन?
हा.
अरे छान भेटती.
हा ना.
उलट चांगली भेटली ऑनलाईन म्हणल्यावर.
लय मोठी वाटते हो मला.
चेंज करून देतात नंबर.
लगेच का नंतर?
हा, 2, 4, 5 दिवस लागतात घ्यायला.
माझं हे बघ.
नंबर चेंज करून देतात. हे रिटर्न घेतात, फक्त ते सगळं डॉक्युमेंट ठेवावं.
हा हिरवा मस्त
त्याच्यामध्ये जे जे आहे ते सगळं त्यात पॅक करून ठेव.
लय मोठी वाटते का बघा बरं.
एवढं नाही वाटत, थोडस किंचित हे आहे. किंचित फरक आहे.
ठीक आहे ना, पण एवढं नाही वाटत आहे ना.
एवढं नाही वाटत.
दाखवतो बघ तुझी कसं केलं तुला. ओके, कसं केलं दाखवतो.
अय आरू, काय होतंय नक्की नक्की चाललंय काय?
ए हे कोणाला बघायचं? हे बघायचं. काय आहे?
काय आहे का ते?
ते शाळेत बनवले.
कसं करायचं ते? काय आहे पण?
हा.
बघू. काय आहे? काय म्हणतात त्याला?
काय माहिती आता.
मॅडमने शिकवले.
माहित नाही तर कशाला करता रा तुम्ही?
हे असं केलं का?
बॅग ठेवा की साईडला.
हा, का असं केलंय?
हे साईडला ठेवा बॅगा. अरे तिकडे ठेव बॅग.
एका एक ठेवा. एका एक ठेवा. सगळीकडे घाण करू नका. अरे देवा. व्हा पुढं.
पुढं हो अरे.
व्हा पुढं.
ए तू आद्या बॅग तिकडे ठेव.
आद्याची बॅग इथं ठेव.
इकडे बघू बॅग.
आद्याची बॅग इथं.
आ थांब. ही काळा कलर दे. हे पेन्सिल दे.
मी बी ठेवाई.
हा पुढं सरका द्या.
व्हा पुढं. गोल राऊंड करा, चल.
पण थांब.
ए, तू माझं केस नाही बॅग
कालवा करू नको ना, मामा झोपलाय.
मी घरी बॅग ठेवते.
तिथं बरे लवकर ये, घाण्याच्या भेंड्या खेळायच्या.
लय बोलू नका, ते मामा घरात ओरडते.
हळूहळू बोला बर का, नाही तर धू धू धुवल माझ्या सहित धुवल. थांब थांब. हे दरवर.
ती गेल्या बॅगा ठेवायचं होतं माझी ड्रॉइंग पुरी.
जा आपल्या पण बॅगा ठेवून या मग.
थांब थांब साईडला बॅग.
काय लागलंय रे इथं?
कुठं? इथं इथं परलं.
वाटायला. बरं झालं.
आधीच आपल्या बॅगा ठेवून ये. मी तिकडं आधीच बॅगा ठेवून मी कशा आणलं
हे टाकतात. हे कुणाचं आहे? तुझं आहे का आधीच आहे?
आधीची
आधी ओके, तुझं राहिलं.
मला आता मोठ्या वयाच्या
हो.
बघायच्यात का?
हे आधीचे दरवई.
मग सगळ्यात मोठ्या आहेत.
हरवल परत.
हे देता.
सगळे मोठे आहे टाकले बघ.
ए परी, लय गोंधळ करू नको बरं का, उगं मोकार मामा हाणल.
थांबा सगळ्यांनी उठारू. आणि मला ठेवू दिली सगळे. तुझा पप्पा
हे काय असलं? ही पोरगी कोण आहे?
दीपक.
पोरगी कशी करते? ही पोरगी कोण आहे?
मालकी.
आरू.
तर आलं ठेवण्याची.
अगं
अरे एक राहिलो.
अगं त्या आद्याच्याच बोखांडी ग सगळं दिलंय त्याला, वज होईल की अगं.
मी कशी आणते तसं त्याला बी न्यायला लागलं.
अगं ते लहान आहे.
मोठे झाले का मला नाही का जाणार ते.
मोठं झाल्यावर बघा येईल.
सरार उठ उठ.
तवरच त्याच बघ की.
ए पर धर तिकडचं. हे कोणी काय टाकलाय बॉल करून? काय माहित.
इकडून असा हातरा, इकडून असा हातरा, इकडे ये परत.
खाली टाका. कसं सरळ
इकडून असं.
आमच्या दारात टाका, आमच्या दारात खेळाय का?
ए तसं नाही बोलायचं. हे टाकू नका, कचरा टाकू नका.
अशी नाही पाच
इकडं इकडं असं. तू इकडं हो, आरूच्या साईडला हो. परी तू इकडे ये. हम्म. हा हातरा तिथंच.
असं का ना
हा तर पूर्ण हातरा बसतील सगळे.
कसं पाणी पिते. तुझ्या अंगात आलं भांडण.
भेटू निश्चित.
अंगात आलंय तुझ्या.
अय अय पोरे, काय नाटक चालले?
नाही.
अरे अंगात आलंय ना, अरे अंगात आलंय ना,
ए, पांढरा लागला भरायला.
<laughs> येडी, तिला धू धू दा.
ला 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 अंगात आलंय तुझ्या.
उभा राहा रांगात.
आधी अंगात आलंय देव
दाखव हन्ना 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 अंगात आला की ना.
हा ना
ए चला नीट बसा चला.
हे अजून त्या पप्पाच्या फोनवर जात आहे मग.
सांगू का तिथली अंगात आलंय.
<laughs> ए चला तुमच्यात सारे गमप करून घ्या.
ए अरे नीट बस गोल करून. मी आधी इथं बस.
ए चला.
ए परी पुढे सर.
तर माझी बॉटल आणखी मी.
हा, गोंधळ लय करू नका, फक्त एवढंच करा.
अरे एडा भावकाचे असं गोल करणे माझ्याकडे तोंड करून बसलंय. परत केला गुंडाळा. चल परत परत नीट करायचं. येडा भोकाचं आहे का नाही आधी मुळे होत चांगलं होतं ते. आरू हे आधी आला ना ह्याच्यामुळे
आता परत विचार मला बॅग ठेवत पाहिजे.
ए कोणा कोणाला काय म्हणू नका.
अजून एक घे, अजून एक घे ना भोकडा.
लवकर हातावर माझे पाय, माझे पाय पोळायला लागला.
काय ती घे लवकर. गडी घे बाहेरचं भोकडा आलाय बघ.
माझे पाय पोळायला लागला.
बस.
हा पायले भाजतात, फरशा गरम झालेल्या आहेत त्या.
पाणी आणायचंय का?
परीच्या साईडला पुढं सरकून बसा रे तुम्ही. परी तू पाठीमागं सरकून बस. हां ओके, हां तिथंच बस. आद्या तू परीकडच्या साईडला सरक. हो साईडला, हो साईडला, परीच्या
इथं कोणी चपल होतं? कोणी चप्पल?
आई
साईडला सरक. सरक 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 सरक, परीकडे सरक सरक. हां
इथं आरीला बसायचं.
दिदे पुढं होतो, आद्याला चिटक पुढं हो, कॅप्चर होत नाही तू. दिदो पुढं हो बाळा. हा राईट. हा मोठ्याने म्हणा
काय?
थोडं. सारे ग म प करून घ्या ना.
सा रे ग म प ध नि सा.
सवरून गाणं म्हण रे तू आधी.
गाणं होतं.
आता येतंय का तुला ते सांग मला पहिल्यांदा. आद्याच्या टीम मध्ये कोण आहे? आद्याच्या टीम मध्ये ना परीला द्या. आणि
नाही आरूला देऊ ना आधीच्या टीम मध्ये.
तिला काय यायचं एवढं?
येतंय तिला सगळी गाणी पाठ आहे तिची.
होय बोलवा, कधी येते मॅडम?
सवार बोल ना.
मला नाही येत.
ससायचं पण गाणं येत नाही.
ससा ससा दिसतो कसा कापूस पिल्लू
ते बस ना. ठेवतोय तसा परत आलं.
थांबा.
परत सांग सवर्ण गाणं कुठलं?
ऐ ऐ असं बस,
माझ्या नाही.
माझ्या गोल करून
इथं बस,
मध्ये बसते का?
बस ना.
माझी बसायची
इथं बस, इथं बस, इथं बस, तू इथं बस.
गोल करून बस.
का? पाणी दे तिथे प्यायला.
भाजत नाही, बस लवकर, सरळ बस.
पाणी दे ना.
टीम चालल्यात, चल तू सवर्ण म्हण परी.
ही वखीर परत केला गुंडा. सर ना, उठ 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 तू 2 मिनिटं उठ ना.
लय पुढं बसायला.
नीट आपण नाही याय नाही गाणं म्हणून ना.
आपडी चपटी खेळायची
बस सांग सवर्ण मागं नाही.
नाही.
अरे सवर्ण आठव ना,
का मला जागा नाही.
सवर्ण आठवायचं.
पोयम आठव.
पोळ्या माट.
अरे तू पाठीमागं सरक, परी दिसत नाही.
अरे सवर्ण सांग गाणं.
हो अगं बाई इकडं सरक, माझ्याकडे सरक. हा बस, राहू दे. तू कुठं, तू जरा येडी आहे का ग आरू?
इकडं बसायचंय ना तिला. हिला खेळायचं नको.
इथं बस, इथं बस.
तिला इथं बसून देऊ का?
मला जागा नाही.
त्याला काय नाही होत, मी पण बसले ना खाली.
नाही
तू इकडे सरकून बस, ते आद्याला तिकडे सरकवलाय.
येतो तिकडं सरळ.
जा तुझी चटई आण मग, बारकी चटई आण.
जा तुमच्या
नको.
मग इकडे सरकून बस. हा इथं, अगं इथं ये,
नकर सारखी गुंड घेते.
नको
थोडं बुड इकडं टेकव.
नको.
नको काय नको.
इथं बस.
राजू मग हिला खेळायला घ्यायची तिघातच घेऊ.
नाही इथं बसते.
इथं बस ना.
नाही इथं बस.
गोल असा असतोय ग. राहू दिला खेळायला घ्यायची तिघातच घ्या.
गोल चुकला ना.
ए गोल सवर गाणं.
नाही येत. नाही माहित आम्हाला. बर, कोणचं पाहिजे अक्षर सांग. क देऊ का? क पाहिजे.
बरं चला, आपडे तपडे खेळा, चला.
हा, पहिले तू घे. थांब ए. तू घे इथं, आधी तू घे. थांब नाही, इथं तू घे. तुम्ही घे. अरे मी करणार. आपडी थापडी गुलाची पापडी धमक लाड ते काढ. गोल करून बस ना.
अगं गोल कर ना, कसं येईल आरू, तूच सांग मला.
कुठं बसू?
इथं बस.
असं तिकडं तोंड कर, आद्याकडे तोंड करतो.
आता का हाणती?
हा राईट, हा बस.
परी लय वजन होती ग माझ्या हाता हलू की परी
तिकडे मागो.
<laughs>
वजन.
थांब परत तो टाक, तू टाक, तू टाक, ते टाक ना अजून. आपडी थापडी गुलाची पापडी धमक झाडू तेल काढ तेलंगीचा एकच कान तर बेबी हाच कान कर.
ए पडे लय वजन नको सोडू हा.
आधी जा, नको खेळू तू, आम्ही तिघं खेळतो.
तू मला पाहिलं मग.
डोळ्या हाणतोय.
अरे काय खेळता का, मस्करी करताय? ए, मारू नको की पोरा. बरं राहू दे, आता नाही मारत. ए ग बस ग, खेळ ग खेळ, आद्या खेळ.
ए पर तू टाक.
ए खेळू दे, आय खेळू दे.
ए सर, सर ना.
आधी दे दिदे, खेळू दे त्याला.
मला नाही घ्यायचं.
नाही खेळू दे त्याला.
पण मला नाही घ्यायचं.
तसं नाही तसं नाही म्हणायचं. आपलाच आहे ना तो, आपण तसं करायचं
टाकले टाकले
आपलाच आहे
का? घे त्याला पण, चल.
म्हणतोय कशाला आपलाच आहे म्हणून.
आधी नाही हानू, सॉरी बोल तिला, सॉरी बोल.
ती बी हाणती.
सर सगळ्यात वर टाकायचं.
हा टाकू दे, सगळ्यात वर टाकू दे. हा
घे ना. आपली थापडी गुलाची पापडी धमक लाट तेल काढू तेलंगीचा एकच का तर बीबी हाच का.
मारू नको ग त्याला. चावम्या.
आद्या काय, आद्या कान दुखतोय आधी बघ की.
अगं मग कान धरायचं तर कान दुखणारच की.
अहो, वरती धरा येत नाही का?
बरं आद्या हिथं धर, हिथं नको धरू.
कानातलं धरतोय.
तिचं कान टोचलाय ना तिला, आहे ना ते तसलं घेतलंय त्यामुळं दुखतंय तिचं, टोचलंय, व्हल पाडलंय बघ तिला, स्क्रूच घातलंय.
क्रू आहे.
हिथं हिथं धर, हिथं कुठं धरायचं?
इथं तरी धर ना मग.
हा हिथं धर आधी, असं धर, असं असं करायचं तिला. हा चालतंय का?
माझं नाही दुखत.
या आधीला कशाला घेतलं मी बळच?
चाव म्याव चाव
चावम्या.
तू नुसतं खेळायला आली का?
म्याव चाव म्याव चाव म्याव
म्याव, ही परी नुसती खेळायला आली बघ, बोला नाही.
<laughs> परी बोल ग, बोल बोल.
चाव म्याव चाव म्याव कॉलिंगचं पाणी प्या.
चाव म्याव चाव म्याव चावचं पाणी.
चला आंबा आंबा खेळू. चल दे माझ्या ह्याच्यात. काही दोन नसते ते झाड. ए टाक नाही कुऱ्हाड नाही तर हातोडा नाही तर खुरप बोलायचं नाही तर चाकू.
चाकू खुरप खुरप
आबा केसे का आप
खुरप.
सर नाही तो एकच काढ नाही. आंबा घ्यायचे का बो तू नाही बोलायचं, तू बोल.
चाकू. चाकू.
आंबा घ्यायचे का ब
हातोडा.
ए तू बोल. आंबा घ्यायचे का आप?
चाकू.
हे लय दणकट आवाज आहे.
ठेव. आबा केसे कापू.
हातोडे.
ए, तू नाही बोलायचं. ए, तू बोल की शाण्या, तुला वाटतं.
आंबा कैसे का?
मी बोलणार.
थांब थांब.
आंबा केसे कापू.
मारू नको ग.
चाक.
डुक्कर.
तू दुःख.
आंबा केसे कापू. तोंड आहे का तुला?
खेळत खेळत भांडणं.
आंबा केसे कापू.
चाकू. आता अरे मेरे.
नको. आधी काय मी बोललं आपलं बळच कुणा तरी बोल, आधी म्हणतोय तूच.
काय खायचं का?
आता काय खेळायचं? माझ्यासारखं की बाई, इथं नुसतं सगळ्यांचा पाय ठेवायचा असा असा एकामेकाच्या मागे का माझ्यासारखं लावलेला.
तसला कसला खेळ आहे?
ए, सरक.
पोराला मारू नको ग.
ते खायचं का? उयू.
बाय करा सगळ्यांनी, चला.
बाय बाय.
थांब. मी बघ कशी करते. अ अशी थुका दावा करते. ती अशी.
बाय करा, चला.
याचं खायचं का? याचं खायचं का पाणी? याचं खायचं का पाणी?
आवडलंच तर लाईक करा म्हण.
आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.